उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आज पुण्यातल्या फुलेवाडा इथे इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र ईव्हीएम विरोधात आत्मक्लेश आंदोलनाला बसलेले ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांची भेट घेतली. लोकसभेत महायुतीचा झालेला पराभव आम्ही मान्य केला, त्यानंतर गेल्या पाच महिन्यात लोकाभिमुख योजनांच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचलो, यामुळे जनतेचा कौल बदलला, हा जनतेचा कौल आपण मान्य केला पाहिजे असं सांगत बाबा आढाव यांनी आंदोलन मागे घ्यावं अशी विनंती Ajit Pawar यांनी केली. आपण सरकारचे प्रतिनिधी म्हणून इथे आलो असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. जनतेसाठी जर योजना आणल्या तर त्यात प्रलोभन कुठे दिलं असा प्रश्न करत काँग्रेसचं सरकार असलेल्या कर्नाटक, आपचं सरकार असलेल्या नवी दिल्लीतही जनतेसाठी अशा प्रकारच्या योजना आणल्या गेल्या, मग ते प्रलोभन होतं का असा प्रश्न Ajit Pawar यांनी उपस्थित केला. काही मुद्दे निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत येतात, त्याबाबत बोलण्याचा किंवा निर्णय घेण्याचा सरकारला अधिकार नाही असंही त्यांनी सांगितलं. ईव्हीएमबद्दल विरोधकांना संशय असेल तर विरोधकांनी तो घोटाळा सिद्ध करून दाखवावा असं आव्हान Ajit Pawar यांनी यावेळी दिलं.
विधानसभेचा निकाल एवढा विरोधकांच्या जिवारी लागलेला आहे, त्याच्यामुळे ते तो निकाल सहनच करू शकत नाही आणि त्याच्यामुळं हे वेगवेगळ्या गोष्टी आता काढायला लागलेल्या आहेत की ईव्हीएम मध्ये दोष आहे किंवा आणखी काही आहे. वास्तविक ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दोष नाहीये. ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे तर तो घोटाळा सिद्ध करून दाखवला पाहिजे की ईव्हीएम समोर ठेवून की कसं ते चुकीचं आहे, तेही ते दाखवत नाहीत. नुसता त्यांचा रडीचा डाव चाललेला आहे आणि अनेकांचा दारुण पराभव झालेला असल्यामुळं त्या पराभवाचं खापर हे ईव्हीएम वर फोडलं जात आहे आणि इतर आम्ही आणलेल्या योजनांवर फोडलं जात आहे.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत झालेल्या मतदानात इतका फरक कसा असा प्रश्न करत विधानसभा निवडणुकीत ईव्हीएममध्ये घोटाळा झाला आहे असा आरोप बाबा आढाव यांनी केला आहे. या विरोधात गेल्या तीन दिवसांपासून ते आत्मक्लेश आंदोलनाला बसले आहेत. तत्पूर्वी ज्येष्ठ नेते शरद पवार यांनीही बाबा आढाव यांची भेट घेतली. या विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात सत्तेचा आणि पैशाचा गैरवापर झाल्याचा आरोप शरद पवार यांनी केला. उद्धव ठाकरे यांनीही आढाव यांची भेट घेतली. निवडणूक घोटाळ्याविरोधात बाबा आढाव यांनी केलेलं आंदोलन म्हणजे ठिणगी आहे असं ठाकरे यावेळी म्हणाले. या ठिणगीतून आंदोलनाचा वणवा पेटेल असंही त्यांनी सांगितलं. महाविकास आघाडीतले घटक पक्ष हे आंदोलन पुढे नेतील असंही उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं.